चार वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या सत्तास्थानी विराजमान झालेल्या भाजपाने राज्यातील अनेक छोट्या मोठ्या निवडणुकीचे गड सर करत आपला विजयी धडाका महाराष्ट्रभर सुरू ठेवला. मात्र कोकणातील सिंधुदुर्गात मात्र प्रत्येक निवडणुकीत वेगळेच चित्र दिसले. माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांचा दबदबा प्रत्येक निवडणुकीत कायम राहिला. राणे काँग्रेसमध्ये असतानाही सिंधुदुर्गातील प्रत्येक निवडणूक निकाल त्यांच्याच बाजूने राहिले आणि आता त्यांचा स्वतःचा स्वाभिमान पक्ष कोकणचा अभेद्य विजयी स्वाभिमान म्हणून प्रत्येक निवडणुकीत हिऱ्यासारखा चमकत आहे.
स्मरू आता शिवशंभूंना, आठवू माझी जाऊ, प्रताप आठवू शिवबांचे, मिळून सारे गाऊ. शिवकीर्तीच्या जयघोषाने दुमदुमवूया आसमान, शिवकीर्तीच्या जयघोषाने दुमदुमवूया आसमान. निर्भीड होऊ सामोरे जाऊ, आता नाही थांबणे. झंझावाती वादळ आले, आता नाही कुठेही झुकणे. दिशा कुणाची सांगा पाहू, रोखण्या आहे तुफान. स्वाभिमान, स्वाभिमान.
सत्ताधारी भाजप असो अथवा शिवसेना यांचे विजयी वारू कोकणात रोखण्याचे काम राणेंच्या स्वाभिमाननेच केले. तर एखाद्या राज्य स्तरावरील आमदार निवडणुकीत राणेंनी पाठिंबा दिला म्हणजे त्या पक्षाचा उमेदवार आमदार होणार हे विजयाचे सूत्रच बनले. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर अनेक वर्षे अधिराज्य केलेल्या राणेंचा करिश्मा आजही कायम असल्याचे कोकण स्थानिक स्वराज्य संस्था व कोकण पदवीधर मतदार निवडणुकीतून स्पष्ट झाले. कोकण स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत शिवसेनेविरोधात लढणाऱ्या राष्ट्रवादीच्या अनिकेत तटकरेंना राणेंचा पाठिंबा मिळाला आणि तटकरे सहज विजयी झाले. ते चित्र कोकण पदवीधर मतदारसंघात दिसले. सिंधुदुर्गासह कोकण पट्ट्यात राणेंचा पाठिंबा मिळालेले भाजपचे निरंजन डावखरे शिवसेनेची धूळदाण उडवत विजयी झाले. गेल्या तीन ते चार वर्षात राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भाजप शिवसेनेच्या बाजूने निकाल आणि कोकणातील सिंधुदुर्गात वेगळेच निकाल असे चित्र दिसून येत आहे. राज्यात भाजपने सुरू ठेवलेला विजयी धडाका कोकणात दिसलाच नाही आणि दिसलाच तर तो राणेंच्या पाठिंब्याशिवाय मिळालाच नाही.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषद राणेंनी स्वबळावर खेचून आणली. जिल्हा बँक, नगरपालिका, नगरपंचायती, पंचायत समिती, ग्रामपंचायत ही सत्ता केंद्रे राणेंकडे राहिली. कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने तर राणे विरुद्ध सर्व पक्ष असे युद्ध पेटले. मात्र विरोधकांचा चक्रव्यूह भेदत राणेंचे शिलेदार विजयी झाले. एकूणच राणेंचा स्वाभिमान राजकीय पटलावर यशाच्या पायऱ्या चढत असताना आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीत स्वाभिमानचे महत्त्व निश्चितच वाढलेले असेल यात शंका नाही.
सर्व वर्गाचा पक्ष, आवडता पक्ष कोणता होईल भविष्यात, तर एकच पक्ष होईल, त्याचं नाव आहे महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष.
Amit Khot, bureau chief, Sindhudurg.